बोला.
इकडे करा माझ्याकडे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपल्याकडे एकदम प्युअर टॉप क्वालिटीच्या सत्तावीस कारवडी विक्रीसाठी उपलब्ध होत्या. मी अनिल वायरकर, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. सगळ्या कारवड्या आम्ही तीस हजारापासून पंचेचाळीस पन्नास हजारापर्यंत विक्री केल्या. काही तपासून कारवडी तेव्हा त्या तिकडे साईडला बांधलेल्या आहेत. साठ पासष्ट सत्तर या रेंजने आम्ही गाभण कारवडी सुद्धा दिलेल्या आहेत. आणि तुम्हाला कारवडी खरेदी करायच्या असतील तर लोणी मार्केट, घोडेगाव मार्केट व घोडेगावमध्ये आपला गोठा, त्या ठिकाणी तुम्हाला एकदम टॉप रेटच्या एकच नंबर वाघिणी आपल्याकडे भेटून जाते. ओके, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सगळ्या कारवडीवर मारा आपल्या.
तपासून घ्या.
नाही, या खाली आहेत पिशव्या चेक करू. तपासून ये गाभण आहे.
किती दात केलेले? किती दात केलेले? दोन दात केलेले का? काय प्राइस सांगितली? प्राइस काय सांगितली?
प्राईस सांगाल पासष्ट हजार.
काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं?
तपासून आहे, साडेतीन महिन्याची गाभण.
साडेतीन महिन्याची गाभण आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा, नाव सांगा.
ते सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साठ एकाहत्तर पंधरा.
सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साठ एकाहत्तर पंधरा. ना नाव सांगा तुम्ही.
अकबर शेख, राहुरी फॅक्टरी.
कुठले? मध्ये आधी कधी फोन केला तर भेटून जातील ना?
या बिंदास, या कधी चांगली क्वालिटीची माल देऊ.
चालेल. काय सांगितले?
तीन आदात आहे.
आदत आहे तिघींचे?
एक लाख सांगितले. हा, एक एकीचे तेहतीस तेहतीस.
एका एकीचे किती? तेहतीस तेहतीस.
हा,
काय मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव.
तेवीस सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव. हा, राहुरी,
कुठले? राहुरी. नाव तुमचं नाव?
अखिल पठाण.
अखिल पठाण.
हा, होईल ना कमी जास्त.
काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? काय
तीसच्या भावान देऊ, तीसच्या भावान.
राहुरी विद्यापीठ.
हा,
मध्ये आधी कधी पण फोन केला तर भेटून जातील ना? कायम असतं तुमच्याकडं? चालेल. वीस पंचवीस कायम काय असतं.
आता ते बरं का तीन.
हम्म
काय चॅनल?
शेतकरी boy. गाभण आहे का भैया? खाली आहे का? किती दात केलेले? किती दात केलेले?
सहा दहा ते
सहा दात केलेले का? काय प्राइस सांगितले?
पंच्याहत्तर हजार.
काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद तेवीस नव्याण्णव नव्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद तेवीस नव्याण्णव. कायम असते ना तुमच्याकडं?
हा, कायम काय.
कायम काय असते ना? कधी आधी मध्ये फोन केला तर भेटून जातील ना? चालेल.